दक्षिण कोरियाची शार्पशूटर किम ये-जी सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल आहे. या 31 वर्षीय ललनने आपल्या अदांनी अनेकांना घायाळ केलंय. शनिवारी महिलांच्या 10 मीटर एअर पिस्तूल प्रकारात तिने रौप्य पदक जिंकलं. मनू भाकरही तिची प्रतिस्पर्धी होती. मनूनं कांस्य पदक पटकावलं. मात्र या स्पर्धेत किमनं आपल्या सौंदर्याने अनेकांना घायाळ केलंय. स्पर्धेनंतर किमचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि अनेकांना तिच्या अदांनी भुरळ पाडली. काळा टी शर्ट, काळी ट्रॅक पॅन्ट, डोक्यावर पांढरी बेसबॉल कॅप, डोळ्यावर नेमबाजीचा गॉगल आणि तिचं मादक सौंदर्य. काही सेकंदात हा व्हिडिओ लाखो चाहत्यांपर्यंत पोहोचला. या व्हिडिओतला तिचा आत्मविश्वासही अनेकांनी डोक्यावर घेतलाय. काहींनी तर तिची तुलना थेट लेडी जेम्स बॉन्ड बरोबर केली आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये महिलांच्या 66 किलो वजनी गटाच्या सामन्यात वाद झाला. इटालियन बॉक्सर अँजेला कॅरेनीने हा सामना फक्त 46 सेकंदात सोडला. अल्जेरियन बॉक्सर इमाने खलीफकडून आपल्या नाकाचं हाड तुटल्याचा संशय तिला आला. सामना सोडल्यानंतर कॅरिनी रिंगणामध्ये ओक्साबोक्शी रडली. बाउटचा निकाल जाहीर झाल्यानंतर तिने खलीफशी हस्तांदोलन करण्यास नकार दिला. नवी दिल्ली येथे झालेल्या 2023च्या जागतिक चॅम्पियनशिपमध्ये इमाने खलीफवर लिंगपात्रता चाचणी अयशस्वी झाल्यामुळे बाहेर पडण्याची वेळ आली होती. मात्र या ऑलिम्पिकमध्ये तिला कसं खेळू दिलं हा प्रश्न सध्या विचारला जातोय. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पोहणं आणि जलक्रीडेच्या प्रकाराने रंगत आणली. सर्वात जास्त रंगत आली ती ब्राझीलच्या सर्फर गॅब्रियल मेडिना यांच्या फोटोंनी. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये एक ऐतिहासिक विक्रम केल्यानंतर गॅब्रियल मेडिनाचा आकाशाकडे बोट दाखवून हवेत गिरट्या घालणारा फोटो सध्या प्रचंड व्हायरल झालाय. ताहितीमध्ये 2 मीटर लाटांवर वेगाने फिरणाऱ्या खेळाडूचा असा हा फोटो काढणं केवळ अशक्य असल्याचं काहींचं म्हणणं आहे. छायाचित्रकार जेरोम ब्रेइलेटने हा फोटो काढलाय. त्याने तो फोटोशॉप केल्याचं काही जण म्हणतात. मात्र छायाचित्रकार जेरोम हे सगळे आरोप खोडतो. त्याच्या म्हणण्यानुसार हा क्षण लेन्समध्ये टिपणं फार अवघड नव्हतं. हा अचूक क्षण टिपण्यासाठी मी खूप वेळ खर्च केलाय. तो आला, नेम धरला आणि त्याने पदकच नाही तर सारं जग जिंकलं. पॅरिस ऑलिम्पिकमधील तुर्कीचा नेमबाज युसुफ डिकेकने 10 मीटर एअर पिस्तूल मिश्र सांघिक स्पर्धेत सहभाग घेतला होता. त्याने या स्पर्धेत रौप्य पदक मिळवलं होतं. मात्र ज्या पद्धतीने युसुफने आपला खेळ सादर केला त्यावरून तो आता सोशल मीडियावर चांगलाच भाव खात आहे. 51 वर्षाचा युसुफ केवळ हातात पिस्तूल घेऊन आला आणि रौप्य पदक घेऊन गेला. डावा हात खिशात घालून उजव्या हाताने सहजपणे नेम धरणारा युसुफचा फोटो जोरदार व्हायरल होत आहे.
सोशल मीडियावर विविध प्लॅटफॉर्मवर युसुफ डिकेकचे फोटो आता व्हायरल होत आहे. त्याला लाखो व्ह्यूज आणि कमेंट मिळत आहे. ऑलिम्पिकमध्ये जे इतर नेमबाज डझनभर साधनं वापरताना दिसतात, कुणी डोळ्यावर विशेष लेन्स लावतं, कुणी एका डोळ्याला कव्हर लावतं, तर कुणी कानांवर हेडफोन लावतं. पण युसुफने डोळ्यावरचा नेहमीचा चष्मा घातला होता. त्याचा हाच साधेपणा सोशल मीडियावर भाव खाऊन गेला. या ऑलिम्पिकचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ज्या देशांमध्ये तणाव आहे त्या देशातील खेळाडू एकमेकांच्या गळ्यात गळे घालताना दिसले. भूराजकीय तणाव असूनही पॅरिस ऑलिम्पिकमध्ये उत्तर कोरिया आणि दक्षिण कोरियाच्या खेळाडूंमधील खूपच सौहार्द दिसलं. मिश्र टेबल टेनिस स्पर्धेत भाग घेतल्यानंतर दोन्ही देशातील खेळाडूंनी एकत्र सेल्फी काढला. चीनच्या संघाबाबतही हे दिसलं. मिश्र दुहेरी संघांसाठी त्यांना पदके मिळाल्यानंतर या दोन्ही देशांचे खेळाडू एकत्र फोटो सेशन करताना दिसले. प्रबळ इच्छाशक्ती आणि मानसिक सामर्थ्य असेल तर काहीही घडू शकतं याचाच प्रत्यय पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आला. 7 महिन्यांची गर्भवती इजिप्तियन तलवारबाज नादा हाफेज हिने स्पर्धेत अंतिम 16 खेळाडूत स्थान मिळवलं होतं. गरोदर असतानाही तिने केलेला हा खेळ अनेकांना तोंडात बोटं घालायला भाग पाडू शकतो. तिच्याशिवाय 6.5 महिन्यांची गरोदर असलेली अझरबैजानी तिरंदाज यायलागुल रमाझानोव्हाने महिला एकेरीत आपला ठसा उमटवला. 36 अंश सेल्सिअसच्या कडक उष्णतेनंतरही रमाझानोव्हाने चीनी तिरंदाज एन किस्कुआनचा पराभव केला. मात्र प्री क्वार्टर्स फायनलमध्ये ती जर्मनीच्या मिशेल कॉप्रेंटसोबत पराभूत झाली. काहीही असलं तरी या दोन गर्भवती महिलांमुळे यावेळची ऑलिम्पिक स्पर्धा स्त्रियांना एक सन्मान मात्र नक्कीच देऊन गेली.